थोडं मागे येतो.
भाऊ तुम्ही त्या.
बैठक पार पडली, प्रेस कॉन्फरन्स पार पडली, याबद्दल काय सांगा?
पिंपरी चिंचवड शहरातील महायुतीची बैठक आता संपन्न झाली, त्याचबरोबर पत्रकार परिषद देखील झाली. महायुतीच्या ध्येय धोरणाच्या बाबतीमध्ये स्पष्टपणे आम्ही सांगितलेलं आहे, देशामध्ये पंतप्रधान सन्माननीय नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली गेले दहा वर्ष या क्षेत्राचा झालेला विकास, झालेली कामं, याचबरोबर राज्यामध्ये मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी, त्याचबरोबर अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली असलेले सरकारची कामं ती जनतेपुढे घेऊन जाणार आहे आणि विकासात्मक कामं घेऊन या निवडणुकीला आम्ही सामोरं जाणार आहे. या मतदारसंघामध्ये साई विधानसभा मतदारसंघामध्ये महायुतीचे आमदार साई आमदार आहेत. या ठिकाणी विरोधी पक्षाचा दाखवण्यासाठी देखील कोणी नाही आणि देशामध्ये ही निवडणूक होत असताना पुन्हा एकदा नरेंद्र मोदी यांच्या हाती देश देण्यासाठी या संपूर्ण मतदारसंघातील जनता उत्सुक आहे आणि येणाऱ्या कालावधीमध्ये माझा विजय हा निश्चित आहे.
आपण आत्ताच म्हणले की माझे म मतदारसंघामध्ये पंचवीस लाख नातेवाईक आहेत, तर किती फरकाने आपण निवडून येतात?
मी तुम्हाला सांगतो की या मतदारसंघामध्ये, मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये पंचवीस लाखापेक्षा जास्त मतदार आहे आणि ते सगळे माझे नातेवाईक आहे, सगळे माझे समर्थक आहे, सगळे माझे हितचिंतक आहे. ही देशाची निवडणूक आहे, कुठल्या जातीची, धर्माची, नातेवाईकाची निवडणूक आहे. देश कुणाच्या हातामध्ये द्यायचे त्या दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण निवडणूक आहे आणि या भागातील नागरिक हे सुजान आहे, सज्ञान आहे, ते ठरवतील. नक्कीच पुन्हा एकदा नरेंद्र मोदी यांच्या हातामध्ये देश देण्याच्या दृष्टिकोनातून मला ज्या पद्धतीने दोन हजार चौदा दोन हजार एकोणीसला सहकार्य केलं त्याच पद्धतीने करतील. येत्या बावीस तारखेला माझा मी उमेदवारी अर्ज भरतोय आणि उमेदवारी अर्ज भरत असताना महायुतीची या शहरातली ताकद तुम्हाला समजेल.
Thank you. चौदाला जे एकोणीसला जे आहे ते पार्थ पवारचा प्रचार आपण करत होतात आणि आज बारणे यांचा प्रचार करत आहे.
तुम्ही बघा, दोन हजार एकोणीसला मावळ लोकसभा मतदारसंघातनं आप्पा उर्फ श्रीरंग श्रीरंग बारणे हे जवळजवळ दोन पावणे दोन लाख मतांनी निवडून आले होते. ह्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये आदरणीय एकनाथजी शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजितदादा, रामदासजी आठवले यांची युती असल्यामुळे माझा ठाम विश्वास आहे की ह्यावेळेस श्रीरंग बारणे जास्तीत जास्त मताधिक्याने निवडून येतील.
आपण काय सांगाल एकंदरीत भाजप जे आहे सुरुवातीच्या काळामध्ये तिकिटासाठी आग्रही होतं आणि नाराज होतं की मावळमध्ये आम्हाला तिकीट पाहिजे म्हणून, आणि आता तुम्ही प्रचार करता.
प्रत्येक पक्षातील प्रत्येक कार्यकर्त्याला वाटत असतं की आपला मतदारसंघ ह्या आपल्या पक्षाला सुटावा, पण महायुती असल्यामुळे आप्पांचं तिकीट डिक्लेअर झाल्यानंतर भारतीय जनता पार्टी असेल, राष्ट्रवादी प काँग्रेस पक्ष असेल किंवा इतर सगळे पक्ष, आम्ही सगळे एकत्र येऊन जोमाने आम्ही सगळेजण काम करत आहोत. आता फक्त आमचं की लीड कितीचं असायत याचंच आमचं चाललं आहे, कारण भारतीय जनता पार्टी हे पूर्ण पिंपरी आणि चिंचवड त्याचप्रमाणे मावळ या प्रत्येक ठिकाणी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचंही सुद्धा बूथ प्रमुखांपासून पेज प्रमुखांपर्यंत सगळे हे आमचे पूर्ण झालेले आहेत आणि सगळेजण बूथवर काम करत आहेत. त्यामुळे निश्चितपणे आता येणाऱ्या या तेरा तारखेच्या मतदानाला सर्वजण आप्पांचं आणि महायुतीचं त्याचप्रमाणे माननीय नरेंद्रभाई मोदी यांना पुन्हा एकदा तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी आणि फिर एक बार मोदी सरकार आपकी बार चारसो पार.
रुसवे फुगेचा संदर्भ जो आहे तो आपण अ, दूर करण्यासाठी यशस्वी ठरला.
एक एक
पंतप्रधानांनी या ठिकाणी सभा घ्यावी. तुम्ही अशी मागणी करणार आहेत का पंतप्रधान?
हो, आम्ही स्टार प्रचारक म्हणून आम्हाला पक्षाकडनं मागणी आलेली आहे. त्या पद्धतीने आम्ही नितीनजी गडकरी साहेब असतील, पंकजाताई मुंडे असतील, देवेंद्रजी फडणवीस असतील, एकनाथभाई शिंदे असतील, अजितदादा पवार असतील, त्याचप्रमाणे पंतप्रधान मोदी साहेब आहेत, आम्ही मागणी केलेली आहे की सर्व नेत्यांची इथे सभा व्हावी म्हणून.
भाजपाचे रुसवा फुगवीचे जो संदर्भ आहे तो आपण अ, दूर करण्यासाठी यशस्वी ठरला.
हो, शंभर टक्के. रुसवे फुगवे नव्हतेच पहिले, मागणी होती रुसवे फुगवे आमच्या पक्षात नाही, कुठल्याही आमच्या महायुतीत नाही आहे, त्याच्यामुळे रुसवे फुगवे नाही आहेत आणि सगळे एक जण एक दिलाने एक जोमाने सगळेजण काम करत आहेत. धन्यवाद.